नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत मठ मुगाचे सांडगे, म्हणजेच मठ मुगाच्या वड्या. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे मोहरी, हिंग, कुटलेले आले जिरे लसूण, धणेपावडर, हळद, काळा मसाला, लाल तिखट, कोथिंबीर, तेल, एक टमाटा, एक कांदा आणि मठ आणि मुगाचे सांडगे. सर्वात आधी आपण टमाटा बारीक चिरून घेऊ. टमाटा तुम्हाला आवडत असेल तर टाका, जर तुम्हाला टमाटा आवडत नसेल तर तुम्ही तो टाकू नका. खानदेशात या सांडग्यांना मठमुगाच्या वड्या किंवा वडे असे म्हटले जाते. हा एक उन्हाळ्यातील वाळवणाचा प्रकार आहे. आता माझा टमाटा बारीक चिरून झालेला आहे. आता मी कांदा बारीक चिरून घेणार आहे. या भाजीला कांदा व लसूण भरपूर असेल तरच ही भाजी छान लागते. आता आपला कांदा पूर्ण बारीक चिरून झालेला आहे. आता बाजूला गॅसवर एका कढईत तेल तापायला ठेवू व त्यात मोहरीची फोडणी करून घेऊ. नंतर त्यात हिंग, कुटलेले जिरे, आले लसूण, त्याचप्रमाणे कांदे टाकून चांगले परतवून घेऊ. कांदे परतवून झाल्यावर त्यात लाल तिखट, काळा मसाला, धणेपावडर, हळद टाकून चांगले परतवून घेऊ. हे परतवून झाल्यावर परत त्यात टोमॅटो टाकून चांगले परतवून घेऊ. नंतर त्यात थोडे पाणी टाकून थोडा वेळ झाकण ठेवावे व टोमॅटो चांगले शिजू द्यावे.
टोमॅटो चांगला मऊ शिजल्यावर त्यात बाजूला ठेवलेले सर्व गरम पाणी टाकून द्यावे. नंतर चवीनुसार मीठ टाकावे व सर्वात शेवटी कोथिंबीर टाकावे व भाजीचा रस्सा 10 ते 15 मिनिटे चांगला उकळू द्यावा. रस्सा चांगला उकळल्यावर त्यात तयार असलेले आपले सांडगे किंवा वडे टाकावे व भाजी अर्धा तास शिजू द्यावी. या रश्श्यात आपले सांडगे बराच वेळ उकळल्यानंतर भाजीला चांगला दाट रस्सा येतो. आता आपली सांडग्यांची भाजी म्हणजेच खानदेशी वड्यांची भाजी तयार झालेली आहे. कसा वाटला माझा हा व्हिडिओ कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.